कार्यक्षम ठरले की त्यांना प्रत्येक वेळेस खासदार बदलावा लागला आता पण कोणाला देणार आहे तिकीट अजून काही स्पष्ट झालं जर एवढी अस्थिरता असेल तर पुन्हा पुन्हा आपण जर त्यांना मतदान केलं तर माझी आपण आपल्या घरात मारून घेऊ था। ज्या थाटा माटात मोदीजी सत्तेत आलेले तुम्हाला खरंच वाटलेलं की आपल्या खात्यात पंधरा लाख रुपये या बाबाला देऊन तर बघूया हा या देशात कधी चालली त्यांनी आल्यापासून महागाई काढली त्यांनी आल्यापासून युवक अजून बेरोजगार झाला मला दोन कोटी देणार होते वर्षाला रोजगार उलट बेरोजगारी वाढली त्यांनी आल्यापासून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला नाही पीक विमा थांबला महिलांचा डोल थांबला त्यांनी आल्यापासून रेशन दुकानात माल मिळत नाही त्यांनी आल्यापासून उजनीच्या पाण्याचं नियोजन होत नाही त्यांनी आल्यापासून आरक्षण रद्द करायचं आरक्षण द्यायचं तर सोडा आरक्षण रद्द करायचं कड कारस्थान करताय आणि त्यांनी आल्यापासून आपल्या देशात कधी ना आलेला कोरोना आला आणि करोना काय केलं आपल्या घंट्या वाजवायला ताटा आवाज तर आई म्हणजे ना वाजवली तर आवाज असं घे तसं झालं दुसरी लाट आली दुसरी लाट तो पण सोलापूरचे खासदार निवडून गेले आणि हे तर मी दहा वर्ष म्हणते त्याच्या आधी पंधरा वर्ष बीजेपीचे म्हणजे एकूण पंचवीस वर्ष काँग्रेस पेक्षा जास्त बीजेपी काय सोलापूर जे काय केलं ते शिंदे साहेबांनी सोलापूर दहा वर्ष तुम्ही त्यांना दिली पंतप्रधान ते मंत्री ते खासदार ते आमदार ते पण तुम्हाला काय दहा वर्षात काही मिळालं नाही काहीही सोलापूरला मिळालं नाही ती चिमणी पाडली मला वाटलं चिमणी एवढ्या अर्जंटली पाडली की उद्या विमानसेवा सुरू होईल अजून विमानसेवा सुरू अजूनही अजूनही गारदी साहेबांना राज पण ताशेरे ओढताय आहे अरे ते बाजूला सोडाय ना पाहिजे विमानसेवा तर चालू केला पण नाही हे ना फक्त राजकारण करायचं कर काम करायचं नाही आहे विशेष अधिवेशन घेतलं ह्याच्यासाठी त्याच्यासाठी आरक्षणासाठी आणि स्वतः मोदीजी म्हणतात पार्लिमेंट मध्ये उभं राहून सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजे एवढं म्हणजे एका हाताने देतात आणि दुसऱ्या हाताने मस्त देखील स्वतःच्या पिशव्यात काल सुप्रीम कोर्टनी ताशे ओढले आणि सांगितलं की ते इलेक्ट्रॉनिक बॉन्ड जे आहे ते खुलासा करा आणि खुलासा केल्यावर असं कळलं की ऐंशी टक्के कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला टेंडर दिल्यामुळे या कंपनीने मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शनसाठी कोट्यावधी रुपये एका ती सिरम इन्स्टिट्यूट आहे ना ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपनी जबरदस्ती केलं त्यांनी शंभर कोटी रुपये दिले होते आपल्याला मारण्यासाठी टेन्शन नका घेऊ पण खरं का केलं कारण का कामवायला सरकारने व्हॅक्सिन विकत घेतलं तुम्हाला जबाब तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते व्हॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काय ना काय ती दुखणं चालू झालं ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काय ना काय की बीपी शुगर

लोकनायक न्यूज